नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ऑगस्ट महिन्यातील अतिशय महत्त्वाची माहिती. तर बघूया. एक, ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? तर ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रमाचा मुख्य उद्देश महिला, मुले आणि किशोरवयीन मुलांमधील ॲनिमियाचे प्रमाण कमी करणे. जे की आपण लहान मुलांना सहा महिन्यापासून पाच वर्षापर्यंत फॉलिक ॲसिड सायरप देत असतो. त्याच्यानंतर शाळेतल्या मुलांना गोळ्या देत असतो आणि आपल्या ज्या किशोरी मुलं आणि मुली आहेत आणि महिला आहेत त्यांना आपण टॅबलेट देत असतो. त्यानंतर आहे जीवनसत्व अचा एक समृद्ध स्रोत सांगा. म्हणजे जे जीवनसत्व व्हिटॅमिन ए आहे जे कोणत्या याच्यातून मिळते? तर सर्वात जास्त गाजर, रताळे, पालक, मासे, अंडी आणि दूध आणि दुग्धजन्य पदार्थ म्हणजे पनीर आहे. तर यासारखे जे पदार्थ आहे त्यामधून व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात मिळते. शालेय वयोगटातील मुलांसाठी जंतनाशक उपचार का महत्त्वाचे आहेत? की जे आपण दर सहा महिन्याला जंतनाशक गोळी देत असतो मुलांना, तर तो वयोगट पण आहे आपला एक वर्ष ते एकोणीस वर्षापर्यंत. तर जंताच्या संसर्गामुळे होणारे आरोग्यविषयक समस्या टाळता येतात. जंतनाशक गोळी मुलांच्या वाढीवर आणि शिक्षणावर सकारात्मक परिणाम करते. यामुळे जंतनाशक गोळीचा उपचार जे शालेय मुलं आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर पूरक आहार म्हणजे काय? तर पूरक आहार जो आहे जो आपण सहा महिन्यानंतर बाळाला सुरू करतो. तर पूरक आहार म्हणजे अशी जी गोष्ट आहे की सहा महिन्यानंतर बाळाची ऊर्जेची आणि पोषक घटकाची गरज वाढते. त्याच्यामुळे ज्या लागणाऱ्या गरजा आहे त्या आईच्या दुधातून पुरवल्या जात नाही. त्यामुळे आपण त्या बाळाला वरचा आहार, पूरक आहार सुरू करतो. तर स्तनपानासोबत आपण तो आहार पण सुरू करतो. म्हणजे थोडक्यात बाळाला आईच्या दुधासोबत घन किंवा द्रव द्रवपदार्थ जे आहे ते आपण सुरू करतो सहा महिन्यानंतर पातळ स्वरूपात. सहा महिन्याचं बाळ असते तर त्याला तर गिळता येत नाही किंवा चावता पण येत नाही, तर त्याला आपण पूरक जो आहार आहे तो पातळ स्वरूपामध्ये देत असतो. त्याच्यानंतर आहे पोषण पुनर्वसन केंद्राचे कार्य काय आहे? तर ज्याला आपण एन आर सी म्हणतो, जिथे लहान बालकं जे आहेत त्यांना आपण भरती करतो, जे तीव्र कुपोषणामध्ये असतात, सॅममध्ये असतात, त्या बालकांना तिथं भरती केले जाते. तर पोषण पुनर्वसन केंद्र एन आर सी हे गंभीररित्या कुपोषित मुलांसाठी काम करणारे केंद्र आहे. येथे मुलांना दाखल करून त्यांची वैद्यकीय आणि पौष्टिक तपासणी केली जाते. तसेच त्यांच्यासाठी योग्य आहार तयार करून त्यांचे आरोग्य सुधारले जाते. म्हणजे इथे जे मुलं आहेत त्यांना तिथे भरती केल्या जाते, त्यानंतर त्यांची तिथे तपासणी केल्या जाते, निदान केले जाते की त्यांना ते किती कोणत्या प्रकारे म्हणजे तीव्रता किती आहे त्यांच्या कुपोषणाची. त्याच्यानंतर त्यांचा जो आहार आहे, त्यांचे औषध आहे, ते त्यांना तिथे वेळेवर सर्व गोष्टी दिल्या जातात. त्यांना तिथे खेळण्याची सुवध सुविधा असते. तर अशा प्रकारे तिथे ते पोषण जे पुनर्वसन केंद्र आहे त्याचे कार्य असते. त्यानंतर आपण बघूया केस स्टडी. तर केस स्टडीमध्ये सुद्धा आपल्याला इथे कुपोषणाचाच प्रश्न विचारलेला आहे आणि कुपोषणाचाच आपल्याला पॅरेग्राफ दिलेला आहे. तर दोन वर्षाच्या मुलाला तीव्र कुपोषणाचे निदान झाले आहे. तर एक दोन वर्षाचा मुलगा आहे आणि त्याला कुपोषण आहे आणि ते सुद्धा ते सॅममध्ये आहे बालक, तीव्र तीव्र कुपोषण. तर त्याच्या प्रश्न आपल्याला विचारले आहे की तात्काळ उपाय सुचरा सुचवा. तर निदान झालेले आहे, तो मुलगा तीव्र कुपोषणात आहे, निदान झाले आहे. तात्काळ उपाय म्हणजे आपण त्याला तात्काळ एन आर सी पुनर्वसन पोषण पुनर्वसन केंद्रामध्ये भरती करायचं आहे. त्यामुळे काय होईल की तिथे जी काळजी घरी आपण जे घेऊ शकत नाही, त्या मातेला, तिथल्या घरातल्या लोकांना आपण किती सांगितलं की त्याला इतक्या वेळा आहार द्या, असा द्या, तसा द्या, तसं ते देणार नाही, काळजी घेणार नाही. पण तिथे तिथे काय होईल, त्याला वेळेवर औषध दिलं जाईल, वेळेवर आहार. आणि तिथला जो आहार असतो तो ठरलेला असतो की ज्या गट आहारामधून त्यांना जीवनसत्वे, प्रोटीन्स, त्यांना शरीर ज्या म्हणजे त्यांचं पोषण पूर्ण कस करण्यासाठी जे अन्नघटक हवे आहे तेच त्यांना तिथे वेळेवर दिले जातात. म्हणजे त्यामध्ये जो पूरक पोषण आहे ते त्यांना मिळायला पाहिजे, तर त्या पद्धतीने मिळते आणि त्यांचं वजन वाढण्यास तिथे मदत होते. त्याच्यामुळे आपण तात्काळ अशा मुलाला तात्काळ तिथे आपण भरती करणार. त्याच्यानंतर अनिमियामुक्त भारत योजनेअंतर्गत काय उपाय कराल? तर आता आपला माहीतच आहे की आपण अनिमियामुक्त भारतासाठी काय करतो. तर हे जे मुलं आहेत त्यांना आपल्याला औषध द्यायचे आधी जंतनाशक गोळी द्यायची आहे, जी आपण दर सहा महिन्याला देत असतो. पण जेव्हा आपण त्यांना हे आयरप सायरप सुरू करतो किंवा गोळी सुरू करतो तर आधी जंतनाशक एक गोळी देत असतो. त्याच्यानंतर जे सायरप आहे आठवड्यातून दोन वेळा द्यायचे आहे, ते एक दिवस दिवसातून एकच वेळा द्यायचे, आठवड्यातून दोनदा. आणि जेवण झाल्यानंतर म्हणजे बाळ जेवण केल्यानंतर एक तासाने ते द्यायचं आहे. त्याच्यानंतर आहार, जर आहारसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, औषधासोबतच आहारसुद्धा महत्त्वाचा आहे. तर जो आहार माता बनवत आहे तो पोषक असला पाहिजे, तसंच तो वेगवेगळा असला पाहिजे, म्हणजे बाळाला खाता आला पाहिजे आणि बाळाने तो खाल्लासुद्धा पाहिजे आणि तो वेळेवर त्याला मिळाला पाहिजे. म्हणजे आताच तुम्ही सकाळी त्याला आठ वाजता नाश्ता देत असेल तर अकरा बारा वाजता त्याची जेवणाची वेळ असली पाहिजे. त्याच्यानंतर चार किंवा पाचच्या मधामध्ये त्याला एक आहार मिळाला पाहिजे सायंकाळी. त्याच्यानंतर जर त्याला भूक लागत असेल तर तेव्हासुद्धा त्याला द्यायचं आहे. ह्या साऱ्या गोष्टी पोषण जे पुनर्वसन केंद्र आहे त्यामध्ये वेळेचंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, वेळेवर आहार दिला गेला पाहिजे. तर हे सुद्धा मातेने केले पाहिजे. त्यानंतर आहे स्वच्छता.
तर आजूबाजूचा परिसर आहे आणि घरातील परिसर यामध्ये सुद्धा स्वच्छता असली पाहिजे. असं नाही की आपल्या घरातला परिसर स्वच्छ आहे बा, घर आपलं स्वच्छ आहे आणि आजूबाजूला पण घाण असेल, कचरा असेल तर ते सुद्धा बाळाच्या आरोग्यासाठी घातक आहे. कारण जो कचरा आहे किंवा नाले आहे तिथे जर मच्छर असेल, मच्छर तयार होत असेल तर ते साहजिकच तुमच्या आरोग्याला, तुमच्या बाळाच्या आरोग्याला घातक आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण शौचावरून येतो, स्वयंपाक करण्यापूर्वी, बाळाचा आहार बनवण्यापूर्वी सुद्धा आपण हात साबणाने स्वच्छ मातीने धुतले पाहिजे. घरचे जे लोक आहेत त्यांनीसुद्धा स्वच्छता पाळली पाहिजे. असं नाही की फक्त माता स्वच्छता पाळत आहे आणि घरातले इतर व्यक्ती त्याकडे दुर्लक्ष करत आहे, तर हे सुद्धा नाही. घरातल्या सर्वच व्यक्तींनी याची काळजी घेतली पाहिजे. तर हे सगळे उपाय आपल्याला ॲनिमिया मुक्त भारत योजनेअंतर्गत करायचे आहेत. आता बघूया प्रात्यक्षिक. सहा महिन्याच्या बाळासाठी जीवनसत्व अ पूरक आहार तयार करण्याची प्रक्रिया सांगा. म्हणजे सहा महिन्याचं बाळ आहे आणि त्याला आपल्याला पूरक आहार सुरू करायचा आहे. तर आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए असणारे पदार्थ आपल्याला त्याला घटक द्यायचे आहे. तर आता सहा महिन्याचं बाळ आहे तर ते तर खाणार नाही, तर त्याला आपल्याला प्युरीच्या स्वरूपात किंवा ज्यूसच्या स्वरूपात तर असं द्यायचं आहे. तर व्हिटॅमिन ए असणारे घटक कोणते आहे बघा, भाज्या पण आहे त्याच्यामध्ये आणि घटक पण आहे. सहा महिन्याच्या बाळासाठी जीवनसत्व अ युक्त पूरक आहाराचे प्रात्यक्षिक म्हणजे बाळाला शिजवलेल्या आणि मऊ केलेल्या भाज्या, गाजर, रताळे, भोपळा या भाज्या आणि यासोबतच फळे जसे की पिकलेली केळ, पपई, तर यामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन ए आहे आणि हे आपल्याला आहार प्रात्यक्षिक करायचे आहे. तर आपण आता गाजर बघूया. तर गाजर चांगले उकडून मॅश करून किंवा त्याची प्युरी करून बाळाला ते भरवू शकता. त्याच्यानंतर रताळं आहे, रताळे उकडून घ्यायचे, त्याची साल काढायची, चांगल्या प्रकारे मॅश करायचे आणि त्याची प्युरी करून बाळाला खाऊ घालायची. त्याच्यानंतर भोपळा आहे, भोपळासुद्धा चांगला उकडून मॅश करून त्याची प्युरी करून बाळाला खाऊ घालायचा. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए युक्त हे फळे आहेत, भाज्या. त्याच्यानंतर आहे पिकलेली केळी. तर चांगली पिकलेली केळी घ्यायची आणि तिला पण मॅश करून बाळाला खाऊ घालायचं. त्याच्यानंतर पपई, पपईसुद्धा चांगली मऊ पिकलेली घ्यायची, तिला पण मॅश करायचं आणि ती पण बाळाला खाऊ घालायची. तर हे जे सगळे घटक आहे भाज्या आणि फळे यामध्ये व्हिटॅमिन ए आहे ते भरपूर प्रमाणात आहे आणि आपल्याला सहा महिन्याच्या बाळालाच खाऊ घालायचं आहे, त्याच्यामुळे आपण भाज्या आणि फळे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पोषण पुनर्वसन केंद्राची रचना आणि त्याचे महत्त्व सांगा. तर पोषण पुनर्वसन केंद्र म्हणजे जे एन आर सी आपण म्हणतो, जिथे आपण बालकांना भरती करतो, तर ते त्याची रचना आणि महत्त्व म्हणजे काय आहे बा, तर आपण ते बघूया. रचना, प्रवेश व मूल्यांकन. येथे मुलांची वैद्यकीय तपासणी केली जाते व कुपोषणाचे प्रमाण निश्चित केले जाते. तर हे जे एन आर सी केंद्र आहे. इथे मुलांची वैद्यकीय तपासणी आणि कुपोषणाचे प्रमाण जे आहे निश्चित केले जाते. सॅममध्ये मुलगा असेल तर तो किती प्रमाणात सॅममध्ये आहे. त्याच्यानंतर स्थिरीकरण, स्टॅबिलायझेशन, गंभीर कुपोषित मुलांना आवश्यक वैद्यकीय उपचार आणि देखरेख. म्हणजे इथे आवश्यक वैद्यकीय उपचार म्हणजे त्यांना कोणत्या गोळ्यांची ट्रीटमेंट हवी आहे आणि देखरेख म्हणजे तिथे चोवीस तास डॉक्टर आणि नर्सेस उपलब्ध असतात. त्याच्यानंतर पुनर्वसन, मु मुलांची शारीरिक व मानसिक स्थिती सुधारण्यासाठी पौष्टिक आहार, समुपदेशन आणि इतर आवश्यक उपचार दिले जातात. तर तिचे जे राहण्याची व्यवस्था असते पंधरा दिवस, तर त्या मुलासोबत त्याचे घरचे व्यक्ती, आई किंवा त्याची आजी असे कोणी त्याच्यासोबत राहते. तर त्यांची जी मानसिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांना पौष्टिक आहार, समुपदेशन आणि आहारासोबत तिथे मातेला समुपदेशन पण केले जाते. आणि इतर आवश्यक उपचार म्हणजे बाळाला तिथे खेळण्यासाठी खेळणे असतात. म्हणजे असं नाही की तो पंधरा दिवस आहे तिथे तर त्याला आजारी असल्यासारखं वाटेल, तर एकदम खेळीमेळीचं वातावरण असते तिथे आणि खूप छान असते. कारण माझ्या कार्यक्षेत्रातले दोन जे लाभार्थी आहे, आम्ही तिथे त्यांना भरती केलेलं आहे. त्याच्यामुळे ते जे पुनर्वसन केंद्र आहे ते मी पाहिलेलं आहे. तर त्याचा व्हिडिओ मी टाकेल. त्या मुलाला जेव्हा तिथे आम्ही दाखल केलं तेव्हा तर ते कसं असते त्याचा व्हिडिओ मी टाकेल. ते मी केला आहे, खूप दिवस झाले, महिने झाले, पण व्हिडिओ काही टाकला नाही. तर आता आपल्याला हा जो प्रश्न आलेला आहे तर मला असं वाटतं आहे की तो व्हिडिओ मी टाकायला हवा होता. तर मी तो व्हिडिओ नक्कीच टाकेल. आणि खूप छान असते तिथे, मुलांना ते इतकं करमते तिथे, म्हणजे खेळायला खूप असं वातावरण असते तिथे. त्याच्यानंतर एन आर सी कु समुपदेशन, कुटुंबांना मुल मुलांच्या योग्य पोषणाबद्दल मार्गदर्शन केले जाते. जे कुटुंब आहे, माता आहे, तिला मुलांचं पोषण करण्यासाठी योग्य म्हणजे योग्य वेळेवर जेवण, पोषक अन्न, स्वच्छता, खेळीमेळीचं वातावरण ह्या सगळ्या गोष्टी त्याबद्दल तिला समुपदेशन, मार्गदर्शन केलं जाते. एन आर सीमधून घरी गेल्यानंतर मुलांची व्यवस्थित काळजी घेण्यासाठी कुटुंबांना तयार केले जाते. म्हणजे ती जी माता आहे ती जेव्हा तिथे पंधरा दिवस राहते, तिथलं जे वातावरण बघ बघते, ती डॉक्टरचं मार्गदर्शन बघते, ती वेळेवर जेवण सर्व काही बघते, तर तिला म्हणजे आपल्या घरी गेल्यानंतर कशी काळजी घ्यायची याचं आपोआपच तिला तिथे मार्गदर्शन मिळते. कारण की माझी जी लाभार्थी होती, आम्ही तिला असं भरपूर वेळा सांगत होतो की नाही बा, बाळाला असं अन्न द्यायचं, अशा वेळी द्यायचं, इतक्या वेळी द्यायचं. पण तिला तेव्हा ते असं आम तिला असं वाटायचं की नाही बा, हे येतात आणि आपल्याला नेहमी काही सांगतात, अंगणवाडीत बोलावतात आणि हेच सांगतात, घरी येतात आणि हेच सांगतात. पण जेव्हा ती तिथे पंधरा दिवस राहिली तेव्हा तिला कळलं की नाही बा, हे आशा किंवा आरोग्यसेविका हे जे आपल्याला वारंवार ह्याच गोष्टी, अंगणवाडी सेविका ताई आपल्याला ज्या वारंवार ह्याच गोष्टी सांगत होत्या, हे डॉक्टरसुद्धा आता आपल्याला तेच सांगत आहे. त्याच्यामुळे मग त्यांना एक म्हणजे एक विश्वास वाटतो की नाही बा, आपण घरी गेल्यानंतरसुद्धा हेच करायला पाहिजे. त्याच्यानंतर आहे महत्त्व कुपोषणाचे व्यवस्थापन. एन आर सी गंभीर कुपोषणग्रस्त मुलांना जीवन वाचवणारे उपचार व काळजी पुरवते. तर खरोखर आहे, कारण इथं गंभीर जे कुपोषितग्रस्त मुलं असतात तर त्यांच्यावर उपचार केले जातात, त्यांची काळजी घेतली जाते आणि मृत्यूदर कमी करते. एन आर सीमुळे कुपोषित मुलांमधील मृत्यूदर कमी करण्यास मदत होते. कारण जेव्हा तीव्र कुपोषणामध्ये मुलं जातात तर ते मृत्यूच्या अगदी जवळ जातात, त्यांना सदा सर्दी तापहीसुद्धा सहन होत नाही, इतकी त्यांची परिस्थिती गंभीर होत असते. तर त्याच्यामुळे जर इथे मुलांना उपचार झाला तर ते मृत्यूच्या दाढ्यातून वापस येतात. त्याच्यामुळे आपण हे एक म्हणू शकतो की मृत्यूदर कमी करण्यामध्ये एन आर सीचा खूप मोठा हात आहे. बालकांच्या आरोग्यात सुधारणा. योग्य उपचार आणि काळजीमुळे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक वाढीस मदत होते. तर हे सुद्धा बरोबर आहे, कारण तिथे काळजीसुद्धा घेतली जाते आणि योग्य उपचारसुद्धा मुलांवर केले जातात. त्याच्यासोबत आहार, खेळणं ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतल्यामुळे त्यांचे आरोग्य सुधारते आणि त्यांच्या मानसिक वाढीमध्ये सुद्धा बदल होतो. समुदायामध्ये जागरूकता. एन आर सी कुटुंबांना आणि समुदायाला कुपोषण आणि त्यांचे व्यवस्थापनाबद्दल शिक्षण देते. तर तर हे बरोबर आहे, कारण की समुदायामध्ये जागरूकता तर कुटुंबालासुद्धा माहिती होते आणि ती जी व्यक्ती आहे तिथे राहिल्यानंतर जेव्हा ती गावात जाते तर ती आजूबाजूच्या ज्या महिला आहेत तर त्यांनासुद्धा सांगते, नातलगामध्ये सांगते. तर हे जे एन आर सी आहे त्याच्याबद्दल मग त्यांना जे पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी आहे ती त्यांना माहिती होते. कारण बरेच लोक असे म्हणतात की दवाखान्यात गेल्यानंतर काही नाही होत, काही नाही करत, पण जेव्हा जी ती व्यक्ती तिथे राहून घरी जाते तेव्हा तिला माहीत पडते की एन आर सी पुनर्वसन केंद्र काय आहे. तर एन आर सीचा उद्देश आहे तीव्र गंभीर तीव्र कुपोषणग्रस्त मुलांसाठी जलद आणि प्रभावी उपचार मदत करणे हा आहे, ज्यामुळे त्यांचे आरोग्य सुधारते व त्यांना निरोगी जीवन जगता येते. तर हे एक एन आर सीचे खूप चांगले उद्देश आहे की जे तीव्र गंभीर कुपोषित मुलं आहेत त्यांच्यावर उपचार केले जातात की त्यामुळे त्यांचे आरोग्य सुधारते आणि त्यांना निरोगी जीवन जगता येते. तर याच्यानंतरचा व्हिडिओ आपण लवकरच बघूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.